नमस्कार मित्रांनो, संपूर्ण हिंदी मनोरंजन विश्वाला हादरवून सोडणारी एक धक्कादायक घटना समोर आलेली असून एका हिंदी चित्रपटसृष्टीतील अतिशय प्रसिद्ध व देखण्या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूडची धगधग गर्ल म्हणून माधुरी दीक्षित यांना आजवर त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात वेगळी जागा निर्माण केलेली आहे. मात्र आज माधुरी दीक्षित यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून ते अत्यंत दुःखाचा सामना करत आहे. अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्या जीवनातील खास व्यक्ती म्हणजे यांची आई स्नेहलता दीक्षित यांचं दुःखद निधन झालेलं आहे. माधुरी या आपल्या आईच्या खूपच जवळ होत्या. माधुरीच्या कठीण काळात त्यांच्या आईने त्यांना खंबीर असा पाठिंबा दिलेला होता. त्यांची आई स्नेहलता जाधव यांच्या जाण्यामुळे माधुरी दीक्षित यांच्या जीवनात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. अभिनेत्रीने काहीच दिवसापूर्वी आईचा 90वा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला होता. माधुरी दीक्षित यांनी एक भावूक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत आपल्या आईच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. तेव्हा मित्रांनो, tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्या आई स्नेहलता दीक्षित यांना भावपूर्ण श्रद्धांजली.